हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope सगळे ठीकच असतील. तर चला पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा आहे, कारण दिवाळीनंतर म्हणजे सगळ्यांनाच असतं की सगळ्यांच्याच घरात दिवाळीनंतर डबे वगैरे डबे वगैरे सॉरी डबे वगैरे कसं खराब होतात, फराळ वगैरे ठेवलं की, आणि मुलं कसं हात वगैरे लावतात, तर त्याच्यामुळे सगळंच अस्ताव्यस्त झालं होतं माझ्या डब्याचं रॅक पण. आणि बरेचसे डबे मी घासून पण काढलेत, कारण फराळाचं वगैरे संपलं आहे, तर ते डबे मी बरेचसे घासून काढलेत. आणि म्हटलं चला आता, आणि एवढं काही मी लक्ष नव्हतं दिलं, म्हटलं आता डबे वगैरे घासावंच लागणार आहे. आणि मुलं कसं घेतात व्यवस्थित पेपर वगैरे व्यवस्थित काय मग ठेवता येत नाही त्यांना, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या, ज्यावेळेस आहे ना सगळं व्यवस्थित म्हणजे सगळं फराळ वगैरे संपन्न त्यावेळेस मग सगळे डबे व्यवस्थित वगैरे ठेवता येईल आणि धुवून म्हणजे घासून पण काढता येईल. तर हे वरचे जेवढे डबे बरेचसे मी घासून काढलेत, जेवढ्या ह्याच्यात फराळाचं होतं तेवढा, फक्त एक मोठा डबा आहे हरभऱ्याच्या पिठाचा, डाळीच्या पिठाचा, तर तोच राहिला आहे तेवढा एक, पण त्याच्यात अजून पीठ आहे, त्याच्यामुळे म्हटलं मग तो नंतर घासता येईल. तर बघा सगळे असे डबे मी नीट व्यवस्थित लावून घेतले, बरण्या पण इकडं तिकडं झाल्या होत्या आणि थोडंसं खराब पण दिसत होतं ते. तर दिवाळीच्या नंतर थोडीफार आवराआवर आपल्याला तर करावंच लागती, आधी मग आपण सगळं आवरून ठेवतो पण त्याच्यानंतर पण आवरावंच लागती. तर आता म्हटलं दिवाळी होऊन बरेच दिवस झाले, तर हे जे आपण थोडंफार डो डेकोरेशन केलं होतं तर ते पण म्हटलं काढून घ्यावं, कारण ह्या फुलाच्या माळा वगैरे जास्त दिवस ठेवल्या की त्या खराब होतात, म्हणजे खराब नाही होत तशा, पण धूळ वगैरे बसती आणि नव्याच आहेत, त्याच्यामुळे मी धूत पण नाही, आत्ताच घेतलेलं आहे एक मागच्या वर्षी. आणि सारख्या काय मी लावत नाही कधी, फक्त सणाला त्यालाच लावत असते. तर म्हटलं चला आता त्या पण सगळ्या व्यवस्थित काढून ठेवून द्याव्या, जेणेकरून पुढच्या वेळेस आपल्याला सणाच्या वेळेस कामं येतील. आता तर फक्त गणपतीच्या वेळेसच आणि त्याच्यानंतर दिवाळीला. तर ह्या अशा ज्या खालून त्याला असं हे आहे ना, तर ते मी पुण्याहून आणलं होतं आणि सगळ्यांना खूप आवडलं होतं ते, कारण मेन डोरला छान वाटतं ते. मी तिथं बघितलं तुळशी बागेत तर मला खूप आवडलं होतं ते. मग त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस घर पण नव्हतं झालं बांधून त्यावेळेस कामच चालू होतं, त्यावेळेस गेलते मी पुण्याला, तर त्यावेळेस आणलेलं आहे ते आणि इथं पण सगळ्यांना आवडलं. तर चला आता हे सगळं मी काढलं आहे ते सगळं एका कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित ठेवून देते. आणि दरवर्षी म्हणजे मागच्या वर्षीची आणि ही आता ही दुसरी दिवाळी, मागच्या वर्षीची पहिली होती या घरात, नवीन घरात. तर मागच्या वर्षी पण ते केलं म्हणजे लावलं होतं, पण मागच्या वर्षी पण लगेच काढून व्यवस्थित ठेवून दिलं, तर धुतलं नव्हतं मी, कारण नवीनच आहे, अजून किती दिवस झाले त्याच्यामुळे धुतलं वगैरे नाही. तर चला मग आता पटपट आहे ना हे सगळं आवरते आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे आणि किचन वाट्यावरचा पसारा पण सगळं आवरायचा आहे. थोडेसे भांडे आहेत दुपारचे, तर ते पण घासायचे आहेत. म्हटलं आधी हे सगळं व्यवस्थित ठेवून द्यावं, दोन तीन दिवस झाले ठेवून ठेवून म्हणते पण काही ठेवायला वेळ भेटला नाही. तर म्हटलं चला आता फायनली आज ठेवून द्यावं. आणि दिवाळीच्या वेळेस कसं बरेचसे कामं असतात, त्याच्यामुळे बाकीच्या कामाकडे आपल्याला दुर्लक्ष होतं. तर माझं पण तसंच होतं, म्हणजे दिवाळी झाल्यावर पण लगेच काय मी काढलं नाही, म्हटलं येतात पाहुणे वगैरे येतात त्याच्यामुळे ठेवलं होतं, छान वाटतं ते, त्याच्यामुळे मी ठेवलं होतं. तर चला आता हे सगळं व्यवस्थित ठेवून देते आणि माझे राहिलेलं जे किचनमधलं काम आहे ना तर ते पण आवरून घेते. तर इथं मी ह्या कपाटातच ठेवत असते, कारण आम्हाला वापरायला काय हे जुनं कपाट आहे ना त्याची गरज पडत नाही. जे फर्निचरमध्ये नवीन वॉर्डरोब केलं आहे तर तेवढंच भरपूर होतं आम्हाला आमच्या सगळ्यांच्या कपड्याला. आणि हा गाऊन कसा आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला म्हणजे असं झालं होतं की घालू की नको हा गाऊन, थोडंसं फिटिंगचा गाऊन आहे वरती, त्याच्यामुळे म्हणजे तो आहे तसाच घेतला आहे तसाच आहे, पण मला तर आवडतो आहे. आणि बाकी म्हणजे आपल्या घरातल्या माणसांनी परमिशन दिली तर दुसऱ्याचा काय विचार करायचा असं मला तरी वाटतं, त्याच्यामुळे मी हा घालते. आमचे साहेब म्हणले घाल तुला आवडतो तर, म्हणून घातला आहे. आणि शक्यतो बाहेर कुठं जाणं नसतंच गाऊनवर, म्हणजे घरातल्या घरातच सगळं काम असल्यामुळे बाहेर काही निघणं होत नाही, त्याच्यामुळे मग घरातल्या घरात जमून जातो. आणि असं पण मला आवडतं, त्याच्यामुळे मी काही कुणाचा विचार करत नाही, जे मला आवडतं ते मी घालतेच. तर चला मग आता स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे, जेवणं पण झालेत. आता किचन राहिलं होतं तेवढं, म्हणजे किचन वाट्यावरचं सगळं आवरायचं आणि तेवढं सगळं आवरून घेते. तर सगळं व्यवस्थित आवरून घेतलं आहे आणि भांडे पण घासून ठेवले. तर जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला subscribe नक्की करीत जा आणि असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं बघा किचन वाट्यावरचं मी सगळं आवरून घेते आता. तर शाश्वतीला तिनं चिवडा खायचा होता म्हणून तिच्यासाठी प्लेटमध्ये चिवडा काढला होता, पण ती ते गेले फिरायला बाहेर साहेब, तर त्यांच्याबरोबर ती पण गेली. आता चिवडा तसाच झाकून ठेवते मी आणि नंतर ती आली ना मग तिला देते. तर भांडे वगैरे घासून घेतले, किचन पण अर्धं पुसून घेतलं, फक्त सिंक वगैरे घासायचं राहिलं. आणि थोडंसं म्हणजे बरेचसे जण व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईक वगैरे करत नाही, तर प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला subscribe नक्की करत जा. तर चला मग असा होता आजचा दिवस. एवढा काय म्हणजे घरीच मुलांना पण आज सुट्टी होती, त्याच्यामुळे काय घरीच होतं सगळं, सगळे घरीच होते, त्याच्यामुळे रिलॅक्समध्ये आजचा दिवस गेला आहे. तर आता उद्यापासून परत शाळा चालू होईल. म्हणजे आजच सुट्टी होती, शाळा तर तशी चालू झाली आहे, पण उद्यापासून आहे ना, उद्या परत शाळेत शाळेचा दिवस असल्यामुळे मग उद्यापासून परत सकाळी लवकर उठा, डब्या वगैरे, तर हे सगळं रुटीन आता चालू झालं आहे. तर चला मग आज आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि ह्या गाऊनबद्दल पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला व्यवस्थित पुढं दाखवते मी तो गाऊन. तर हे बघा असं आहे, पुढं इलास्टिक आहे आणि खाली भरपूर घेर आहे, त्याच्यामुळे छान वाटतो आणि मला पण स्पेशली खूप आवडला, त्याच्यामुळे मी पण घेतला. आणि साहेब पण म्हटले तुला आवडतो तर घाल, त्याच्यामुळे दुसऱ्यांनी काय दुसऱ्याचं काय एवढं मनावर घेत नाही मी. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, बाय.